मंडळी, पाकिस्तान म्हणलं की आपल्याला काय होतं माहिती आहे का? आपल्याला सव्वीस अकराचा तो दिवस आठवतो, पुलवामा तो तो बॉम्बस्फोट केला होता त्यांनी ते आठवतं. ह्या अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या आपल्याला आठवतात. परंतु खरं सांगायचं झालं ना तर ह्याच्या पलीकडे सुद्धा अशा काही गोष्टी आहेत ज्या मला वाटलं की तुम्हाला सांगाव्या, जेणेकरून मानू की आप मी मेंटली सांगू काय, पाकिस्तान हा कायम आपला दुश्मनच राहणार आहे, ह्यामध्ये काही शंका नाही आहे. परंतु अशा काही गोष्टी आहेत ज्या मला वाटलं की त्या तुम्हाला सांगाव्या, जेणेकरून तुम्ही जर दुबईसारख्या देशामध्ये असाल तर ते तुम्हाला इझी जाईल. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? मजेत असेलच आहोत. तुमचा Ravi Varande घेऊन आपल्या दुबईतील मराठी आवाज या चॅनलवरती एक नवीन व्हिडिओ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला वाटलं की थोडंफार मी तुम्हाला प्रत्येक वेळेस इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ करतो, आजचा व्हिडिओ थोडा वेगळा करू असं माझं मत होतं. आणि मला वाटलं की माझं मत जे आहे ते तुम्हाला कळावं की नक्की मी असं का बोलतोय की असं असं सुद्धा दुबईमध्ये होतंय आणि असं सुद्धा दुबईमध्ये आहे. जर तुम्ही नवीन आला दुबईमध्ये तर तुम्ही आश्चर्यचकित नका हो की असं सुद्धा आहे का, तर होय असंच आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. Let's see. Video सुरू करण्या अगोदर आपले जे काय देशभक्त असतील, मी सुद्धा कट्टर देशभक्त आहे, मला प्राऊड आहे की मी इंडियन आहे आणि मी दुबईमध्ये आहे आणि इंडियन आहे. का तर इंडियन असल्याची खूप व्हॅल्यू मायने राखते इथे. तुम्ही इंडियन आहात, इंडियन सिटीजन आहात, हे खूप व्हॅल्यू करतं दुबईमध्ये. ते मी का असं बोलतो हे तुम्हाला पुढे सांगेलच. त्याच्या अगोदर तुम्हाला सांगतो की मी जे काही व्हिडिओमध्ये बोलणार आहे ते तुम्ही असं नका घेऊ की अरे हा पाकिस्तानी झाला की काय, तर नाही, हे माझं वैयक्तिक मत आहे. मला वाटतं की ते तुम्हाला सांगावं, जेणेकरून काय होईल माहिती आहे का, आपला एखादा नवीन जर मुलगा दुबईमध्ये असेल तर तो इनसिक्युअर होणार नाही त्या लोकांपासून. का तर आपल्याला माहिती आहे ना, आपल्याला इंडिया पाकिस्तान म्हणजे पाकिस्तान म्हणजे आपला दुश्मन हा कायम राहणार आहे. मी तर बोलतो तो आपला मित्र कधी बोलू शकत नाही. पाकिस्तान देशाबद्दल मी बोलतोय, पाकिस्तान देशाबद्दल. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे पाकिस्तानातील लोक हे नक्की कशा आहेत. तो आपण पाकिस्तानला दुश्मन म्हणून बघितलंय, पाकिस्तानच्या लोकांचे काय मेंटॅलिटी आहे आपल्या इंडियाला धरून किंवा त्यांचे काय विचार आहेत ते मला वाटलं ते तुम्हाला सांगावे. मी आहे ना, मी आता दुबईमध्ये जवळजवळ तीन वर्ष झाली काम करतोय. मी पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेश, नेपाळ, श्रीलंका ह्या वेगवेगळ्या कंट्रीतल्या लोकांसोबत काम केले. त्याच्यामध्ये पाकिस्तान लोकांसोबत मी काम केलं आणि खरं सांगायचं झालं तर माझा तो एक्सपिरियन्स आहे तो वेल होता. म्हणजे त्याच्यामध्ये मला काही असा डाऊट नव्हता की आपण जो विचार करतो ना ते लोकं तसे असतील किंवा आपण दिलो होतो ना आतंकवाद आतंकवाद, तर जे दुबईमध्ये आहेत ना ते वेल एज्युकेटेड लोक असतात आणि त्यांची मेंटॅलिटी आहे ना ती खूप वेगळी आहे. म्हणजे ते इंडियाला एक प्रकारे असं बोलतात की जर आम्हाला इंडियन कंट्रीनं रेसिडेन्शिप दिली तर आम्ही इंडियामध्ये स्टे करू, इंडियामध्ये राहायला येऊ. म्हणजे एवढे ते वैतागलेत पाकिस्तानला अक्षरशः. परंतु त्यांचे जे विचार आहेत ना, आता मी आमच्या रूममध्ये होतो ना, आमच्या रूममध्ये आमच्या रूममध्ये पाकिस्तानमधले दोन तीन लोक होते. त्यातला एक पाकिस्तानी माझा मेस पार्टनर होता. मेस पार्टनर म्हणजे आम्ही दोघे एकत्र जेवण करायचो. म्हणजे विचार करा की आमच्या दोघांचं एकमेकां एवढं बॉन्डिंग वाढलं होतं की मी जो आपला सातारचा मसाला आणला होता तो मसाला तुला त्याला आवडायला लागला होता आणि त्यानं जे आणलं होतं त्यांचं त्यांच्याकडे जास्त करून ते हे चालतं बघा, आचार, एक मस्त आचार आणलं होतं ते ना, ते आचारसुद्धा म्हणजे ते होऊन जातं. आपण बोलतो ना अरे ते इंडियातले तो पाकिस्तानातले, परंतु दुबईमध्ये ज्यावेळेस तुम्ही आला त्यावेळेस तुम्हाला रियालिटी कळेल की दुबईमध्ये आल्यावरती इंडिया पाकिस्तान असं काही नाही आहे. आपण सगळे एकत्र रूममध्ये रा राहावं लागतं. हा तुमच्याकडे ऑप्शन म्हणजे असं असतंय की तुम्हाला काही कंपनीमध्ये जे इंडियन आहेत त्यांना इंडियनला वेगळी रूम, पाकिस्तान आहेत त्यांना पाकिस्तान वेगळी. परंतु काही कंपनीमध्ये, माझ्या कंपनीमध्ये मला प्राऊड वाटते सांगायला की माझ्या रूममध्ये राहायला मी चार ते पाच कंट्रीतले एकाच रूममध्ये होतो आणि आमच्या सगळ्यांचं बॉन्डिंग हे खूप चांगलं झालं होतं. अक्षरशः ते लोक पाकिस्तानातले म्हणजे जे काय माझे फ्रेंड सर्कलमध्ये आहेत ना ते सुद्धा बोलतात की आम्ही मूवीज वगैरे बघतो तुमचे, त्याच्यामध्ये अक्षरशः म्हणजे आमच्या पाकिस्तानलाच काय हे करतात, पण आम्ही सुद्धा ते मूवी बघतो. आता कितीतरी लोकांनी तो गदर मूवी बघितला आहे, हो गदर मूवी, बॉर्डर मूवी बघितला आहे, त्या मूवीतली त्यांना गाणीसुद्धा लक्षात आहेत. म्हणजे विचार करा ते किती एक प्रकारे ॲडिक्ट आहेत आपल्या इंडियासाठी. इंडिया म्हणजे ते एक प्रकारे बोलतो ना जसं त्यांना अट्रॅक्शन आहे इंडिया इंडियासाठी की चांगल्या कंट्री असं त्यांचं लोकांचं अट्रॅक्शन आहे. त्यांचं पॉलिटिक्सचा तो सोडून द्या, तो भाग वेगळा आहे, त्या आतंकवाद वगैरे तो वेगळा राहिला. परंतु एक पाकिस्तानी पीपल आहे ना, पाकिस्तानचे जे लोक आहेत त्यांची मेंटॅलिटी खरंच खूप चांगली आहे. आणि मला वाटलं की तुम्हाला सांगावं का आता दुबईमध्ये एखादा माझा नवीन भाव यावा आणि त्याला एखादा कोणतरी पाकिस्तानचा मित्र भेटावा आणि तुम्ही बोले हे पाकिस्तानचा आहे हा आतंकवाद आहे, असं नाही आहे. दुबईमध्ये आलात ना, दुबईमध्ये जवळजवळ दोनशेपेक्षा जास्त कंट्रीतले लोक राहतात, जॉबसाठी आलेत. त्यामुळं असं नाही की पाकिस्तानाचं आहे म्हणजे असं असेल, सगळे चांगले आहेत. दुबईमध्ये सगळे चांगले आहेत, तुम्ही चांगले राहा, तुमच्यासोबतचे लोकसुद्धा चांगले राहतील. आता खरंच आता माझ्या रूममध्ये आता नवीन कंपनीच्या ह्याच्यामध्ये पण माझ्यासोबत आहेत, पाकिस्तानचं आहे, नेपाळचं आहे, परंतु आमच्या एकमेकांशी एवढं चांगलं बॉन्डिंग आहे ना की कधीच मला त्या रूममध्ये अनसिक्युअर वाटत नाही की अरे माझ्या एवढे पैसे आहेत किंवा काय ते चोरीला जातील की काय, तर अशातला भाग नाही आहे. हे काय होतं माहिती आहे का, ती आपण आता मी तीन वर्ष झाली मी राहिलो होते, त्यामुळे मला माहिती आहे सगळं की सगळे चांगलेच लोक आहेत इथे जे आलेत ते. आणि जे पाकिस्तानमधले असतील, जे बॉम्बस्फोट वगैरे जे काही गोष्टी करतात ते तो वेगळा पार्ट आहे त्यांचा, ते वेगळे लोक असतील. परंतु जे दुबईमध्ये आहेत ते खरंच चांगले लोक आहेत पाकिस्तानातले. हे असं म्हणजे माझं वैयक्तिक मत होतं, मला वाटलं ते तुम्हाला सांगावं, असंच रँडमली सांगावं का तर तुम्हाला सुद्धा कळेल की दुबईमध्ये पाकिस्तानातले लोक कसे आहेत, चांगले आहेत का, तर चांगलेच आहेत, शंभर टक्के चांगले आहेत. आणि माझं वैयक्तिक मत मला चांगले वाटले असं म्हणण्यापेक्षा मला चांगले भेटले असं बोलेल मी. ओके, आता बाकी प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल डिसिजन आहे. काही लोक कमेंट करतील की हा पाकिस्तानचा एवढी म्हणजे वा वा का करतोय, तारीफ का करतोय, तर तारीफ करण्याचा भाग नाही. ते जे मला लोक भेटलेत ना पाकिस्तानातले जेवढे पण, ते खरंच चांगले भेटले आणि काही लोक मला जास्त सपोर्टिव्ह बनलेत. मी असं समजेल की मी आत्ता ज्या नवीन कंपनीमध्ये कामाला लागलो आहे तिथे कुठेच ना कुठेतरी माझा जो जुन्या कंपनीतला जो पार्टनर होता त्याचासुद्धा थोडंफार हात आहे. कारण मी इंटरव्ह्यूला वगैरे बाहेर जायचो तो मला रिलीव्ह करायला, म्हणजे माझ्या जागी तो काम करायचा, म्हणजे अशातली गत. आणि त्या पोरानं मला खरं सांगायचं झालं, त्याच्यामुळे मी आता नवीन कंपनीमध्ये जॉईन झालो, का तर मी इंटरव्ह्यू अटेंड करू शकलो बाहेरच्या कंपनीमध्ये. बस मला एवढंच सांगायचं होतं की पाकिस्तानातले लोक वाटतात तेवढे वाईट नाही आहेत, ते वाईट असतील ते वेगळे, परंतु दुबईमध्ये आहेत ते खरंच चांगले लोक आहेत. त्यांच्याशी तुम्ही चांगले राहा, ते तुमच्याशी चांगले राहतील. बस. बाकी जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून एखादा आपल्या दुबईमध्ये भाव असेल तर त्याला समजेल की पाकिस्तानातले लोक वाटतात तेवढे वाईट नाहीत, थोडेफार चांगले आहेत. बाकी व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर करा, त्याला सबस्क्राईब करा. भेटू अशा एका. Tata, bye bye, see you.